वारी म्हणजे काय? कधीपासून सुरू झाली वारी? दिंडी आणि वारीत फरक तरी काय? कपाळावर टिळा, गळ्यात तुळशीची माळ आणि मुखाने हरिनाम असे दृश्य म्हणजे वारी. महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा म्हणजे वारी. महाराष्ट्राची ओळख म्हणजे वारी. महाराष्ट्राचे वैभव म्हणजे वारी. संतांची शिकवण म्हणजे वारी. ईश्वरी प्रेमाची विलक्षण अनुभूती घेण्याची संधी म्हणजे वारी. विशिष्ट तिथीला आपल्या इष्टदेवताकडे जाणे म्हणजे वारी. घरून निघायचं, एखाद्या संतांच्या गावी जायचं आणि त्या ठिकाणावरून निघणाऱ्या दिंडीसोबत पंढरपूरला जाणं म्हणजे वारी. पंढरपूरला जाऊन विठुरायाचे दर्शन, याची देही याची डोळा घेणं म्हणजे वारी. 18 ते 20 दिवस सर्व संसारिक वैभव सुख सोडून फक्त ईश्वराच्या ध्यानात राहणारे वारकरी लाखोंच्या संख्येने महाराष्ट्रात आहेत. ही वारी कधी चुकायची नाही असे म्हणणारे वैष्णव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आहेत. असेच अनेक वारकरी मंडळी मालाड पश्चिमेतील नैसर्गिक बेटावरही आहेत. मढ येथे जे गेल्या 7 ते 8 दशकांपासून मढ येथून जातात त्यांचे स्वागत मोठ्या प्रमाणात केलं जातं. आज रोजी हरबा देवी ट्रस्ट माध्यमातून हा स्वागत सोहळा. या प्रसंगी भाजपा महाराष्ट्र प्रवक्ते विनोद शेलार, विधानसभा निरीक्षक समाजसेवक संजय सुतार, हरबा देवी ट्रस्ट अध्यक्ष महेश पाटील, सचिव संतोष कोळी, शाखाप्रमुख आकाश रणधीर, नंदन सिंग, गुरु यादव, प्रमोद यादव सह मोठ्या संख्येने सर्वच राजकीय पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी जागृतशी बोलताना सर्व वारकरी मंडळीने त्यांचे स्वागत करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
अनेक वर्षांपासून महाराष्ट्रात भक्तिमय वातावरण पाहायला मिळतं.
संपूर्ण भारतभर, संपूर्ण महाराष्ट्रभर भक्तिमय वातावरण आहे. आता श्रावण महिना चालू होईल आणि जसा जून महिना चालू होतो तसे वातावरण चालू होत राहतं. आणि बघा ना, आज माझ्या वारकरी बंधूंना निरोप द्यायला सर्व पक्षाचे लोक आहेत. म्हणजे इलेक्शनच्या वेळेला आम्ही सर्वजण वेगळं असतो, पण आज कुठलाही पक्षीय भेद न ठेवता हे आमचे वारकरी आहेत, त्यांच्या मागे आपण उभं राहायला पाहिजे, त्यांचा आशीर्वाद घ्यायला, त्यांचा आशीर्वाद घ्यायला सर्व मनसेचे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, उबाठा गट, शिंदे गट, मनसे सर्वजण इथे आले. आणि मला वाटतं हीच आमची परंपरा आहे, महाराष्ट्राची परंपरा आहे की पक्षाच्या भेद बाजूला ठेवून जातीच्या भेद बाजूला ठेवून आम्ही आमच्या परंपरा जतन केला पाहिजे. आणि खरोखरच आमचं मानबिंदू आहे दिंड्या वारकरी संप्रदाय आमचा मानबिंदू आहे. कारण एक एक महिना 18-18 दिवस सतत चालत राहणं, पावसामध्ये एवढ्या मोठ्या, म्हणजे जून जुलै हा पावसाचाच महिना असतो, चिखला, कुठे पहाड, कुठे डोंगर, छोट्या गल्ल्या, हे करून आमचे वारकरी एवढे चालत जातात. आणि नुसतं चालत नाही हो, चालता चालताना जयघोष, त्या माऊलीचा जयघोष आणि नाचत जातात. आणि हा उत्साह जोपर्यंत माऊलीच्या चरणावर डोकं ठेवत नाही तोपर्यंत सर्वांचा टिकून राहतो. म्हणजे या जगाच्या इतिहासामधल्या खरं तर 7 आश्चर्य म्हणतात, या 7 आश्चर्य ती वास्तू आहे आणि जिवंत आश्चर्य आहे. आणि असं आश्चर्य आहे दरवर्षी घडत राहतो. आणि म्हणूनच मला या परंपरेचा अभिमान आहे, मला या संस्कृतीचा अभिमान आहे. आणि आमचे वारकरी परंतु ही परंपरा जतन करतात. आणि कुठे मागे आम्ही सर्वजण हे संस्कृती परंपरा जतन करण्यासाठी आम्ही सुद्धा कुठेतरी त्याच्यामध्ये आमचा रोल करत असतो, याचा आम्हाला अभिमान आहे.
आज तुम्हाला माहिती आहे, प्रति वर्षाप्रमाणे या वर्षी वारकरी वारकरी घडून म्हणजे नेहमी मनुष्य भगवान प्रत्येक वर्षी वारीला येतात. तर आपली संस्कृती जपण्यासाठी आणि आपली संस्कृती अशी टिकली पाहिजे आणि आपल्या मढ गावात असंच वारकऱ्यांचा आशीर्वाद असो, भक्तांचा आशीर्वाद असो. आणि सगळ्यांना मी अशी शुभेच्छा देतो आणि आपल्या ज्या अडचणी असतील त्या विठ्ठल सगळं पायाशी घालावं आणि आपल्या.
हा जो आजच्या दिवशी सुद्धा आपल्या पंढरपूरला वारीसाठी श्री किल्लेश्वर भजन मंडळी आजच्या दिवशी हे श्री वारकरी भजन मंडळी हे प्रस्थान करत आहेत. ते एकूण इथून 14 दिवस, 13 ते 14 दिवस पायी जातील. दिवसाला 35 ते 40 किलोमीटर हा दिनक्रम असतो चालायचा. सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि संध्याकाळी भोजन. ह्या मध्ये जेव्हा दुपारी जेव्हा थांबलं जातं तेव्हा हरिनामाचा पाठ करून भजन करून नंतर जेवण ग्रहण केलं. नंतर रात्री सुद्धा त्याच प्रकारे जेवायच्या अगोदर भजन म्हणून नंतरच जेवण केलं जातं. व हा जो दिनक्रम आहे हा बरोबर 13 ते 14 दिवस चालत असतो. तदनंतर पोहोचल्या पोहोचल्या, कारण आषाढी एकादशीला दर्शन घेणं भेटू शकत नाही, कारण 2-2 3-3 दिवस लाईन जातो. तरी सुद्धा पंढरपूरला पोहोचल्या पोहोचल्या 5 ते 6 तास दर्शनाच्या रांगेत राहून ते दर्शन घेतलं जातं, माऊलीचं पदस्पर्श दर्शन घेतलं जातं. नंतर मग आपण आपल्या रूमवर येऊन त्याला संपलं जातं. आणि आजचा हा दूध सरकार की आजच्या दिवशी देहूची जी तुकारामाची पालखी आहे ती आजच निघाली आणि आपल्या मठच्या श्री हरबादेवीच्या मंदिरातून सुद्धा ही आजची ही वारकऱ्यांची पालखी निघत आहे. हे दूध सरकार योग झालेला आहे. त्याचप्रमाणे आपला जो शौचालयाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे तो कधीपासून शौचालय जे खराब दुरुस्त खराब झालेलं आहे तो मोडकळीस आलेला आहे. तर पियुष गोयल साहेबांच्या फंडातून हे काम होत आहे व आपले विनोद शेलार, सुनील कोळी यांच्या प्रयत्नाने हे शौचालयाचे काम होत आहे. त्याबद्दल मी पियुष गोयल साहेबांचे, विनोद शेलार साहेबांचे, सुनील कोळी साहेबांचे धन्यवाद मानतो.
वारकरी संप्रदाय म्हणलं की खूप मोठा इतिहास आहे आणि ती परंपरा नवीन तरुण पिढी यांनी सुद्धा एक सुरू ठेवलेली आहे. कसं वाटतं सर्व?
नाही, खरंच हा जो सोहळा आहे आषाढी एकादशी आणि आपले जे आराध्य दैवत आहे महाराष्ट्राचं आणि संपूर्ण जगात जे विठ्ठल भगवान, त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढी एकत्रित जमतात, आपलं सुख दुःख, आपले घरात चाललेले वाद विवाद, नुकसान कशा पद्धतीने पण ह्या वारीला निघतात आणि करोडोच्या संख्येने त्या ठिकाणी दर्शन घ्यायला. ही एक परंपरा आहे, एक येणाऱ्या पिढीला देणारं मार्गदर्शन आहे, शिक्षण आहे आणि संस्कृती आहे की बाबा तुम्ही आपल्याला कसं राहिलं पाहिजे जगामध्ये, एक दुसऱ्याशी कसं राहिलं पाहिजे, एक दुसऱ्याशी प्रेमाने राहिलं पाहिजे. आणि हा जो खरं म्हणजे वारसा जो आहे हा खरंच आजच्या ह्या युगामध्ये जे मीडियाचं युग आहे आणि व्हॉट्सअप वगैरे आणि आजची तरुण पिढी त्यामध्ये ओढवली जाते, परंतु हा एक उपाय आहे त्यांच्या भगवंताने हजारो वर्षापासून देऊन ठेवलेला आहे. आणि खरंच संत ज्ञानेश्वर महाराज म्हणजे पूर्वी ज्या पद्धतीने काही घटकांना, काही लोकांना ज्या पद्धतीने खालचा दर्जा दिला जात होता, त्यावर मात करून जो ज्ञानेश्वर महाराजांनी जी ज्ञानेश्वरी लिहिली ती संस्कृतमध्ये होती, सामान्य लोकांना वाचता येत नव्हती, माहिती नव्हती, ती मराठीमध्ये लिहून आणि त्यांना व्यवस्थित समजावून, आणि अशी जी घमंडी लोक होती की माणसामाणसामध्ये भेदभाव मानत होती, अशा लोकांवर मात करून एक हा मार्ग काढला आणि त्यांच्या नावाने, संत ज्ञानेश्वरांच्या नावाने आज एवढी मोठी यात्रा भरते. म्हणजे लोकांनी सुद्धा त्याला एक्सेप्ट केलं, लोकांनी मान्यता दिली की नाही, मानव जातीच ही महत्वाची आहे, अस्पृश्यता, लहान जाती मोठी जाती असे काही नाहीये.
अशाच भक्तिमय बातम्यांसाठी पहाजागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.